प्रसंग आहे पुरंदरचा तह करायचा ठरल्यानंतर सुरू झालेल्या चर्चासत्रांचा. कल्पना करा, कमावलेलं सगळं मुघल स्वरूपातील अजगर गिळंकृत करायला बसलाय. काय काय आणि कसं कसं द्यायचं, फक्त एवढ्याचीच चर्चा. प्रत्येक क्षण किती वेदनेनं भरला असेल बरं. अशात सुद्धा महाराजांचं लक्ष मिर्झा जयसिंग सोबत असलेल्या शरीर रचनेने थोड्याशा निराळ्या असलेल्या निकोलाव मनुची या इटालियन प्रवाशाकडे जातं. तो थोडा डॉक्टर आहे, थोडा प्रवासी आहे, थोडा लेखक आहे, असा काहीसा अजब माणूस. त्याला पाहून अत्यंत क्लेशदायी चर्चांमधून सुद्धा वेळ काढून शिवरायांमधला विद्यार्थी जागा होतो. त्याच्याशी चर्चा करताना महाराज त्याला त्याच्या देशाबद्दल विचारून घेतात. त्यांच्याकडे राजे कसे असतात, प्रशासन कसं असतं, इतक्या दूर असलेल्या फिरणाऱ्या प्रवाशांवर राजसत्तेची पकड कशी असते, अशा नाना तऱ्हांचा आजवर कधीही न विचारल्या गेलेल्या प्रश्नांचा भडीमार शिवराय त्यांच्या जाणून घेण्याच्या वृत्तीने मनुचीवर त्या अवघड प्रसंगात सुद्धा प्रचंड ताणाच्या दशेत असताना सुद्धा करतात. मित्रांनो, आज वसंत पंचमी. नवनव शिकण्याचा, ज्ञानाचा पाठलाग करत राहण्याचा निश्चय स्वतःशी करण्याचे आणि सरस्वती देवीच्या पूजनाचा आजचा दिवस. थोडं बारकाईने पाहिलं तर शिवचरित्र किती किती शिकवतं ना आपल्याला. नमस्ते शारदा देवी, नमो नमो श्री शिवनृप. वसंत पंचमीच्या तुम्हा सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. जय शिवराय.